हा राम राम साहेब.
हॅलो.
हा राम राम म्हणलो.
नमस्कार, बोला.
फोन केला तुम्हाला, ते नंबर बघितलो एक जागेत.
कधी फोन केलता?
म्हणजे ती व्हॉट्सअपवर तुम्हाला हे केलं की आत्ता.
मॅसेज?
हो, मॅसेज केलता.
बोला बोला, काय अडचण आहे तुमची?
आपण साहेब बँकेचं लोन काढून दोन गायी घेतलो होतो पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजारच्या.
बर.
मग दोन्ही गायाला ते कॅल्शियम कमी झाले असं असं काय तर म्हणून एक गाय त्यातली एक्सपायर झाली आता माझी.
कश हां हां.
आणि दुसऱ्या गाईला उपचार सुरू आहे, तिला तिला पैसे घालून घालून मी थकलो, तर तीस पस्तीस हजार रुपये माझ्या दवाखान्याला गेले.
कुठून बोलताय तुम्ही?
मी तुळजापूर तालुक्यातून काटगावमधून बोलतोय.
काटगाव.
हो.
बरं बरं, म्हणजे तुम्ही मला एक मेसेज केला की गाईला उपचार चालू आहेत, बरोबर?
हो.
आता त्या गोष्टीबद्दल मला माहिती नाही म्हणून विचारलं की मी कसला उपचार चालू आहे, बरोबर का?
हो हो साहेब.
तर त्याच्यावर तुम्ही मला एक उत्तर दिलं की अं, कसला गाई असं नाही का?
हं. गाईला दवाखान्यात चालू आहे साहेब, तुम्ही कसला उपचार म्हणताय असं कसं म्हणलो मी तुम्हाला.
हां हां, पण त्याचा अर्थ असा होतो की नेमकं काय झालंय, म्हणजे काय एकच आजार होऊ शकत नाही ना, बरेच आजार असतील ना गाईला पण, असं होऊ शकतं ना?
हं. तिला कॅल्शियम कमी झालंय आणि डोळ्याचा कॅन्सर झाला साहेब.
हो हो, मग तेच तेच म्हणजे कसला उपचार म्हणजे तुम्ही असं म्हणायला पाहिजे होते की डोळ्याचा कॅन्सर झालाय, समजलं का?
हां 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 साहेब.
हां, तर ते त्या गोष्टी मला माहिती नव्हती म्हणून मी तुम्हाला एक विचारलं.
बरोबर आहे साहेब. काय लय असं असं लय जणांना फोन केला साहेब मी, आता लय जणाला.
माझं नाही नाही.
त्या डॉक्टरने बिचाऱ्याने मला तीन हजार रुपये बिल सोड कमी केलं अजून त्यातनी.
हो का?
हम्म तिला रोज हजार बाराशे रुपये जायचे आणि मग ती कसं आहे, मरू दे म्हणून आपली भावना पण तसं होऊ शकत नाही ना, आता कसं सोडून द्यायला ते असं.
हम्म, हम्म.
आणि आपण गाय कापाला पण विकू शकत नाही, मी असा माणूस आहे साहेब. तिला कापाला तीस पस्तीस.
गाय गाय म्हणजे आपल्या हिंदू धर्माची आई असते.
हां.
असा काही विचार करू नका, बरं का?
हम्म.
तुम्ही मला फोन केलाय, तुम्ही नंबर कुठून घेतला?
मी तुमचा नंबर त्या ह्याच्यातनं घेतला साहेब, व्हॉट्सअपच्या ग्रुपमधून.
ग्रुपमधून घेतलाय का? बरं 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 बरं, ठीक आहे. तरी पण मी काम करतो.
तर एवढ्या रात्री मी गाईला मलम भरायचा झाला साहेब डोळ्यात.
हो का?
हम्म.
बरं, तुम्ही टेन्शन घेऊ नका. मला आता कधी आता कधी नेणार आहेत त्या दवाखान्यामध्ये?
आता इथे इथेच डॉक्टर स्वतः येते ती साहेब इथं शेतात.
स्वतः येतात का?
हो, स्वतः येते ती.
बरं बरं, किती खर्च येतो एका विजिटला, म्हणजे एका भेटीला?
त्यांनी पाचशे रुपये फी घेतली, तिने हात बाराशे अकराशे नऊशे रुपये असं ट्रीटमेंट देऊन जाते ती.
हो का?
हां, एक दिवसाआड येते ती.
अच्छा, सरकारी नसतो का मग?
हा, सरकारीचा गुन्हे ना साहेब, हो सरकारी दाखवून तर माझी गाय मेली.
हो का?
हम्म.
अरे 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 अरे. अच्छा, मग तुमची परिस्थिती नाही आहे का मग?
नाही हो साहेब, ह्या वर्षी काय पावसानं सगळी टांग मारली आहे, सोयाबीन नीट आलं नाही.
नाव तुमचं नाव काय?
माझं नाव दत्ता वाघे.
दत्ता वाघे, व काटगाव ना?
हो, काटगाव.
बरं बरं बरं. दत्ता वाघेजी, तुम्ही मला फोन केला आहे, तर तुम्हाला शंभर टक्के मदत भेटेल.
बर. बर.
आज खूप रात्र झालेली आहे. तुमचा मेसेज आला म्हणून मी तुम्हाला फोन केला, तुम्ही मला फोन केला.
बर. बर.
एवढ्या रात्री पण मी तुमच्याशी बोलतोय.
बर, ठीक आहे साहेब.
हां, तर मी शंभर टक्के तुम्हाला मदत करण्याचा.